त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे 22 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आलं. 20 सप्टेंबर रोजी वार्तांकनासाठी गेलेल्या झी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर पार्किंगवर कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक व मारहाण केली होती. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल आहेत. पत्रकार संघटनांनी निवेदनात नमूद केलं की पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी बाब असून चौथ्या स्तंभावर घाला घालणारी कृती आहे. समाजातील प्रश्न व अन्याय प्रकाशात आणणाऱ्या पत्रकारांवर असे हल्ले होणे असह्य आहे. पत्रकार संघटनेच्या प्रमुख मागण्या: सर्व हल्लेखोरांना तातडीने अटक करून कठोर कारवाई करावी. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनानं विशेष उपाययोजना कराव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस धोरण आखावे. पत्रकारांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी गृह विभागानं लक्ष घालावे. पत्रकारांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. या निवेदनावेळी जिल्हा सरचिटणीस दिनेश ठोंबरे, तालुका अध्यक्ष करण सिंग बावरी, उपाध्यक्ष संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, सुखदेव भालेराव, भाऊसाहेब बोराडे, दीपक आंबोरे, गणेश खरात, पंकज पाटील, विश्वास लचके, संदेश केदार, सुनीता पाटील, प्रकाश जोशी, ज्ञानेश्वर सुरासे, अनिल केदारे, संजय हिरे, सचिन गायकवाड, नासिर मंसुरी, विजय बागुल यांच्यासह मोठ्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित होते. शहर व जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, नॅशनल चॅनल, दैनिक, साप्ताहिक वृत्तपत्र, डिजिटल मीडिया संपादक व प्रतिनिधींनी उपस्थित राहून पत्रकारांवरील हल्ल्याविरोधात आपला आवाज बुलंद केलाय.
घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. मी विलास पाटील, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय सक्षमता मीडिया फाउंडेशन. जो भड हल्ला त्र्यंबकेश्वर येथील पावतीवाल्यांनी जे गुंड पाळलेले आहेत, त्या गुंडांच्या विरोधात आज पूर्ण महाराष्ट्रातील आणि त्याच त्यात नाशिक जिल्ह्यातले सगळे पत्रकार संघटना, पत्रकार, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, साप्ताहिक असेल, पाक्षिक असेल, सगळे पत्रकार एकत्र आलेले आहेत. कारण हा हल्ला कोणा एका इलेक्ट्रॉनिक पत्रकार नसून हा पत्रकार समाजावर हल्ला आहे आणि हा पुन्हा खपून घेतला जाणार नाही. हे माननीय कलेक्टर जलज शर्मा यांना सांगण्यासाठी सगळे राजकीय पक्ष असतील, सगळे पत्रकार संघटना आज भेटण्यासाठी आलेले आहेत. आमची सगळ्यात प्रथम ही मागणी राहील की तो ठेका कोणाला दिला गेला, तो ठेकेदार जो आहे तो उत्तर भारतीय शुक्ला नावाचा तो ठेकेदार आहे. त्या ठेकेदाराने तिथे जे पावती गोळा करायला ठेवले ते तडीपार गुंड आहेत. त्याचबरोबर त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि आता सेंट्रल जेलमधून जो बाहेर पडलेला आहे, त्या ज्या व्हिडिओमध्ये आपण बघाल तो जस्ट तो फुटेजमध्ये तो गुंड तिथे थांबलेला होता आणि त्याने सगळ्यात प्रथम सुरुवात केली. जे वार्तांकनसाठी सिंहस्थ कुंभमेळ्याच्यासाठी गेलेले पत्रकार होते त्यांनी सांगितलं, त्यांनी आयडी दाखवलं, त्यांनी सांगितलं की हा जो आम्ही वार्तांकन करण्यासाठी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या साधूंनी बोलवले होते, आम्ही जात आहोत. तर सामान्य ज्या वेळेला पत्रकार सांगतो कुठेही अडचण येत नाही, कारण तो काही सामाजिक स्वतःच्या कामासाठी जात नव्हता. तो समाजाचा जो येणारा सिंहस्थ कुंभमेळा होता, नाशिक आणि त्र्यंबकची महिमा देशामध्ये जगामध्ये पोहोचवण्यासाठी तो जात होता. पण हा भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यात आरोपींना तर पकडले जाणार आहे, परंतु तो ठेकेदारावर सुद्धा सह आरोपी 34 प्रमाणे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तो नुसता गुन्हा दाखल न होता तो मोका अंतर्गत आणि नवीन जो पत्रकार संरक्षण कायदा झालेला आहे त्या कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात यावा, ही मागणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल, पालकमंत्री तर नाही, परंतु कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन सगळ्यांना आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. आणि सगळ्या पत्रकार संघटना याच्यासाठी जर ह्या वेळेवर दखल घेतली नाही, गुन्हे दाखल नाही झाले तर रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि आंदोलन करून उपोषण सुद्धा करू, ही सगळे पत्रकार संघटनेच्या वतीने आणि अखिल भारतीय सक्षम टाइम मीडिया फाउंडेशन वतीने आज जाहीर करतो.
नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकारांवरील हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. पत्रकारांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनात म्हटले आहे की ज्या पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत त्यातील जेही गुन्हेगार असतील त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन करण्यात यावे, पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच वारंवार पत्रकारांवर होणारे हल्ले हे रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी समितीची नेमणूक करण्यात यावी. त्याच पद्धतीने ज्याही पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात त्यांची चौकशी करून ते गुन्हे मागे घेण्यात यावे. तसेच ज्या जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस या ठिकाणी ज्या समित्या असतात त्या समित्यांची फेररचना करून पुन्हा पत्रकारांना त्यात समाविष्ट करून सर्व मागण्या पत्रकारांच्या त्यावेळेस समजून घेण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे. आज नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्वच पत्रकार संघटनातर्फे निवेदन देण्यात आलेले आहे व सर्व पत्रकार यावेळी उपस्थित होते. यापुढे जर पुन्हा अशा घटना झाल्या तर आम्ही जिल्हाभर नाही तर राज्यभर कठोर आंदोलन करू व सर्व पत्रकार शासनाच्या बातम्यांवर बहिष्कार टाकू असं आम्ही आज नमूद करतो.
घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. मी विलास पाटील, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय सक्षमता मीडिया फाउंडेशन. जो भड हल्ला त्र्यंबकेश्वर येथील पावतीवाल्यांनी जे गुंड पाडलेले आहेत, त्या गुंडांच्या विरोधात आज पूर्ण महाराष्ट्रातील आणि त्याच त्यात नाशिक जिल्ह्यातले सगळे पत्रकार संघटना, पत्रकार, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, साप्ताहिक असेल, पाक्षिक असेल, सगळे पत्रकार एकत्र आलेले आहेत. कारण हा हल्ला पुन्हा एका इलेक्ट्रॉनिक पत्रकार नसून हा पत्रकार समाजावर हल्ला आहे आणि हा पुन्हा खपून घेतला जाणार नाही. हे माननीय कलेक्टर जलज शर्मा यांना सांगण्यासाठी सगळे राजकीय पक्ष असतील, सगळे पत्रकार संघटना आज भेटण्यासाठी आलेले आहेत. आमची सगळ्यात प्रथम ही मागणी राहील की तो ठेका कोणाला दिला गेला, तो ठेकेदार जो आहे तो उत्तर भारतीय शुक्ला नावाचा तो ठेकेदार आहे. त्या ठेकेदाराने तिथे जे पावती गोळा करायला ठेवले ते तडीपार गुंड आहेत. त्याचबरोबर त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि आता सेंट्रल जेलमधून जो बाहेर पडलेला आहे, त्या ज्या व्हिडिओमध्ये आपण बघाल तो जस्ट तो फुटेजमध्ये तो गुंड तिथे थांबलेला होता आणि त्याने सगळ्यात प्रथम सुरुवात केली. जे वार्तांकनसाठी सिंहस्थ कुंभमेळ्याच्यासाठी गेलेले पत्रकार होते, त्यांनी सांगितलं, त्यांनी आयडी दाखवलं, त्यांनी सांगितलं की हा जो आम्ही वार्तांकन करण्यासाठी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या साधूंनी बोलवले होते, आम्ही जात आहोत. तर सामान्य ज्या वेळेला पत्रकार सांगतो कुठेही अडचण येत नाही, कारण तो काही सामाजिक स्वतःच्या कामासाठी जात नव्हता. तो समाजाचा जो येणारा सिंहस्थ कुंभमेळा होता, नाशिक आणि त्र्यंबकची महिमा देशामध्ये जगामध्ये पोहोचवण्यासाठी तो जात होता. पण हा भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यात आरोपींना तर पकडले जाणार आहे, परंतु तो ठेकेदारावर सुद्धा सह आरोपी 34 प्रमाणे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तो नुसता गुन्हा दाखल नव्हता, तो मोका अंतर्गत आणि नवीन जो पत्रकार संरक्षण कायदा झालेला आहे त्या कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात यावा, ही मागणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल, पालकमंत्री तर नाही, परंतु कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन सगळ्यांना आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. आणि सगळ्या पत्रकार संघटना याच्यासाठी जर ह्या वेळेवर दखल घेतली नाही, गुन्हे दाखल नाही झाले तर रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि आंदोलन करून उपोषण सुद्धा करू. ही सगळे पत्रकार संघटनेच्या वतीने आणि अखिल भारतीय सक्षमता मीडिया फाउंडेशन वतीने आज जाहीर करतो.